मित्रांनो, तुमचे पण काही स्वप्न आहे, ड्रीम आहे, तुम्ही ते पूर्ण करायची इच्छा करताय आणि तुम्ही पण लॉ ऑफ अट्रॅक्शनची प्रॅक्टिस करताय आणि तुम्हाला कुठंतरी असं वाटतंय की नाही नाही, हे इतरांच्या बाबतीत होईल, माझ्या बाबतीत होतंय की नाही. तर मित्रांनो, नक्की सगळ्यांच्या बाबतीत होत असतं सगळं काही, फक्त त्याला आपल्याला ऊर्जा, आपली एनर्जी आणि फ्रिक्वेन्सी ही मॅच करता आली पाहिजे. जर आपल्याला असं वाटतंय की नाही नाही, मला हे माझ्यासाठी माझ्याकडनं होणारच नाही, तर ते ब्रह्मांड पण तथास्तु म्हणत असतं. पण जेव्हा तुम्ही ठरवता की नाही, माझ्याकडनं होणार आहे, मला मिळालं आहे, ऑलरेडी प्रेझेंट टेन्समध्ये आपण त्याचा विचार करतोय, फील करतोय, ते ऍक्ट करतोय, तर नक्कीच ती गोष्ट जी आहे ना आपल्यापर्यंत त्याच फोर्सने मित्रांनो येत असते. तर नक्कीच तुम्हाला जी गोष्ट पाहिजे, पण पहिली गोष्ट तुम्हाला जे पाहिजे ते मेजरेबल असणं गरजेचं आहे, जे पाहिजे ते क्रिस्टल क्लिअर असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर ब्रह्मांडाला सांगताय मला भरपूर पैसा, त्यात क्लिअरिटी नाहीये, तर तुम्हाला क्लिअर सांगावं लागणार युनिव्हर्सला मला किती टायमिंगमध्ये, किती तारखेला, कधी किती पैसा पाहिजे. तर त्याला क्लिअरिटी म्हणतात, क्लिअरिटी गोल म्हणतात. तर ही क्लिअरिटी प्रत्येक गोष्टीमध्ये पाहिजे मित्रांनो. जसं आपल्याला एखादी गाडी घ्यायची असेल तर ती गाडी कुठली पाहिजे, कुठल्या कलरची पाहिजे, कुठल्या मॉडेलची पाहिजे, आपल्याला कधी घ्यायची, हे सगळं क्लिअरिटी आपल्याला द्यावं लागते मित्रांनो. जसं की आपण अमेझॉनवर किंवा कुठे ऑनलाईन शॉपिंग करतो, सगळी माहिती भरतो ना, आपला address, pin number, phone number, सगळं काही लोकेशन सगळं पाठवावं लागतं, तर आपल्याला ते आपल्या ऍड्रेसवर येते. ब्रह्मांडाला पण तसंच आहे मित्रांनो, आपलं सर्व जे काही आहे डिटेलिंग आपल्याला ड्रीम बद्दल द्यावं लागतं. आणि जेव्हा आपण डिटेलिंग देतो आणि एक धन्यवादाचा भाव व्यक्त करतो तेव्हा ती वस्तू आपल्यासाठी रेडी होती आपल्यापर्यंत येण्यासाठी. Thank you and magical day.